manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखालील मराठा आरक्षण आंदोलनात मोठी कलाटणी झाली आहे. सुरुवातीला सरसकट आरक्षण ही भूमिका ठामपणे मांडणारे जरांगे आता एक पाऊल मागे गेल्याची चर्चा सुरू झाली आहे. विशेषतः आता त्यांनी सर्व मराठ्यांसाठी नव्हे तर फक्त मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी म्हणून घोषित करण्याची मागणी पुढे केली आहे. या भूमिकेत झालेल्या बदलामुळे राज्यातील मराठा बांधवात संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्व मराठ्यांना आरक्षण या मागणीसाठी हजारो तरुणांनी रस्त्यावर उतरून संघर्ष केला, उपोषण केलं, तुरुंगवास भोगला. मात्र आता फक्त मराठवाड्यावरच लक्ष केंद्रित केल्याने इतर मराठा समाजाच्या भावना दुखावल्याची कुजबूज आहे. सरकारसमोर असलेला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निजामकालीन गॅझेट. त्यावर अंतिम तोडगा निघू शकतो, असे संकेत मिळत आहेत. पण या प्रक्रियेत इतर मराठा समाजाला वाऱ्यावर सोडल्यासारखं होतंय का? हा प्रश्न अधिक धारदार झाला आहे. राज्यभरातील आंदोलनकर्त्यांमध्ये नाराजी वाढते की ऐक्य तुटतं, हे पाहणं आता निर्णायक ठरणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जरांगे यांच्या या पावलामागचं खरं कारण नक्की काय? तर उत्तर पुढच्या काही दिवसांतच स्पष्ट होईल.